आमची जी गावं आहेत, अजून आमची गावं खेडी आहेत, म्हणजे आमच्या आता कळे तुम्हाला जर बरं वाटलं की इथून जसं तुम्ही पाठीमागं जायल, एकदम बिकट, हां, एकदम बिकट परिस्थिती आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर. अविकसित भाग आहे. हं.
माझ्या डोक्यात काय विषय आहे की ज्या सगळ्या ग्रामपंचायती आहेत, आता एक माझा एक पहिला एक मी ज्यावर निवडून आलो तर पहिलं मी काय काय करणार आहे की ज्या ग्रामपंचायत मी स्वतः सरपंच आहे, मी आता तिथं कारभार सांभाळतो एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतचा, तर माझी ग्रामपंचायत एवढी मोठ्या ह्याची असून मला लाईट बिल किंवा हे भरताना वरचढ होतोय.
हं. बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
माझ्या डोक्यात काय आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीला मी स्वतःच्या पायावर मजबूत करायचा प्रयत्न करणार आहे.
आर्थिक स्वावलंबन.
रोड गटर हे सगळीच करतात, हे चालूच आहे.
बरोबर. हो, हो.
नवीन काहीतरी पहिलं म्हणून मी पहिल्यांदा जिल्हा परिषद शाळेवर लक्ष देणार आहे.
अच्छा.
2 नंबर, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये सौरची पॅनेल वगैरे बसवून पूर्ण त्या ग्रामपंचायतची मोटर वगैरे सगळं 100% ते कमी करायचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे ती स्वतःची ग्रामपंचायत स्वतःच्या ह्याच्यावर उभे राहील.
तो सौर ऊर्जेचा तुमचा प्रोजेक्ट आहे पुढचा.
प्रोजेक्ट आहे. प्रत्येक गावाला प्रत्येक तिची मोटर जे बिल होईल ते सगळं झिरो करून द्यायचं आहे.
अच्छा.
त्या ग्रामपंचायतीवर मोटर म्हणजे सोलर बसवून ते झिरो करायचं आहे.
तो भार कमी करायचा.
हां, तो भार कमी केला की ती ग्रामपंचायत परत ते 4 पैसे तिथं घालू शकते.
बरोबर. तर तो पैसा चांगल्या कामासाठी वापरता येईल.
हां, चांगल्या कामासाठी वापरता येईल त्या सरपंचाला.
हं.
तिथल्या आता काम एक एक अशी ग्रामपंचायत माझ्याकडे आहे की त्याचं कामगार पगारसुद्धा भागत नाहीत.
अच्छा, एवढा ताण आहे.
असं एक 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 ग्रामपंचायत एवढा ताण आहे. मग आमच्यासारखा सरपंच काय इकडे तिकडे उलाढाली करायचा, मग त्यांचा पगार घालवायचं काय, असं सगळं चालू असतंय.
अच्छा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.